Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll
नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. तर जास्त मी लांबड न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. विषय तुम्हाला समजलं असेल टायटल आणि थंबनेल बघून. तर चला जाऊया भूर बघायला पूर. ए चला रे नालायकडनं आतमध्ये, ह्यांनी तरी वैताग आणलाय. ही आमची कालतोंडी लकी इथे बसायचं येऊपर्यंत. हा डाकू आणि ही डाकूची मम्मा सोहम. ए बसा रे, चला टाटा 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 सोहम. काय चलो चलो चलो, पाऊस आहे. बसू काय?
हा बस.
निलेश
हे पाणी आणायचं घर. ते पाणी बघ केवढं स्पीड आहे खाली.
घरी नाही वाटतं कोणी.
घरी कसं काय पाणी? थांब
एवढं सगळं. अरे बाप, इकडे बघा, इकडे बघा.
थांब, जाऊ दे. की पुढे की ये ये इकडं हात
2019 आज कसं देणार? एका हातामध्ये मोबाईल, एका हातामध्ये
मोबाईल पडेल बरोबर, मोबाईल पडेल तिथे एका.
चला, हा कोणता रूम?
ये. ठाण्या मामाचा भाव आहेत ना.
होय, मामा आतमध्ये असतील. आधीच कपडे सुकत नाहीये. तर अहो, हा कोणता रोड? जौंदाळ मळा. हा आमच्या वडणग्यातला जौंदाळ मळा.
हा तुला
खत वगैरे उठणार नाही ना?
असू दे का होते.
एडिट न करता टाकायचंय व्हिडिओ. साप वगैरे येईल, लक्ष द्या.
मी छत्री धरू काय? त्यांचा घेऊ नको.
2019 नंतर.
अरे रस्ता इथं इथं काय कोण नाही.
होय माहिती की पाऊस पण आहे त्यामधून. कुठे नजर जाईल तिथेपर्यंत पाणी आहे.
थांब की पुढनं पाणी दिसते, ये सांगतो तुला माय.
2019 नंतर आत्ता ना, गेल्या वर्षी पाऊसच नव्हता.
होय
माझा मोबाईल भिजले.
थांब तिकडे बंद कर, सांगतो तुला तिकडे कर.
पाठीमागे पाणी, सगळीकडे पाणीच पाणी. हे कोणाचं घर आहे? बुडलं वाटतं.
मित्राचं
जिकडे बघेल तिकडे पाणीच पाणी. आम्ही आलेलो आहोत 8 वर्षानंतर पूर बघायला.
8 वर्षांनी मागच्या वर्षी आलेले.
मग किती वर्षानंतर? नाही बा, गेल्या वर्षी पाऊसच नव्हता, त्यामुळे पूरच नव्हता.
थांब थांब जाऊ दे.
ठीक आहे तर आ अरे गुडघ्यापर्यंत पाण्यापर्यंत आलोय आपण.
आम्हाला उगाच NDRF व्हायला लावू नको समज. NDRF वाले व्हायला. होय
आम्ही लहान असताना भरपूर असं गळ्यापर्यंत पाणी <laughs> पाण्यापर्यंत जात होतो, पण आता गुडघ्यापर्यंतच भीती वाटायला लागली.
गळ्यापर्यंत पाण्यापर्यंत. ते आता जास्त पाणी आहे पुढं पुढं जास्त पाणी.
होय बाबा, पाणी वाढलं आणि गेलो म्हणजे वाहून अवघड व्हायचं.
बस काय.
चला अजून पुढे पण जायचंय ना.
होय
पोवार पांदन, पोवार पाणंदला, जिथून आम्ही डीमार्टला जातो परत आणि कुठे कुठे जातो, सगळीकडे जातो. मेन रोड तो कोल्हापूरचा.
कोल्हापूरचा मेन रोड आहे.
आणि पंचगंगा पूर्ण भरल्यानंतर मग तिथे पाणी येतं, म्हणजे पूर येतो. हाय कर, हाय कर.
थांब की थांब, छत्री काढ की, छत्री तर काढ.
कुठे गेलीस? अगं कर तरी हाय तरी मग. आता युट्यूब वरती बघा व्हिडिओ.
ढुबुक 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 ढुबुक.
गप्पी ग, पाणी का उडवालेस?
पाणी ओढणारच की. तर हाच तो रोड ज्याला पोवार पाणंद म्हटलं जातं आणि याच रोडवरून कोल्हापूरला जाता येतं. आणि एकमेव हाच रोड असा आहे जिथून अगदी 5 ते 6 गावावरून जे येणारी वाहनं आहेत किंवा माणसं आहेत ती याच रोडवरून जातात. आणि हा एकमेव रोड आहे जो कोल्हापूरला जातो. अजून 2 ते 3 रोड आहेत, पण जास्तीत जास्त इकडूनच वाहतूक भरपूर होते. आणि तुम्ही जिकडे बघाल, जितकी नजर फिरवाल तितके तुम्हाला पाणी दिसतं इथे. तर हा जो रोड आहे तो कसबा बावड्याला जातो आणि कोल्हापूरला सुद्धा जातो. आणि एवढं पाणी. आणि हा आमच्या मावशीचा मळा, इकडे आमची मावशी राहते. <laughs> इथून आत गेले वरती.
चवले मला.
हा नाही, चौगले मळा म्हणून लिहिलंय ना तिथे. आंब्यांची गल्ली.
असा हात वरती कर की, असं वरती दिसते का नदीचं पाणी?
नाही दिसत.
दिसते की पूरग्रस्तांना मदत.
यावर्षी सगळीकडे पाणी आले, सगळीकडे चारी बाजूनी पाणीच पाणी. काय झालं, तुमचं काय मत आहे पुराचं?
पुरामुळे भरपूर लोकांचं नुकसान झालेलं आहे. ह्याच्या मावशीचं पण घरात पाणी आलेलं आहे.
आता मावशीने घर बांधायला काढले त्यामुळे.
मावशीने आता डबलमध्ये काढलेलं आहे, त्यामुळे पाणी खालून परत.